एखाद्या फुलामध्ये जोपर्यंत सुगंध आहे तोपर्यंत त्याच्याकडे लोक आकर्षित होतात, प्रेमाने जवळ जातात, त्याला आपलंसं करतात, त्याला जवळ घेतात. एकदा काय त्याचा सुगंध कमी झाला ना, एकदा काय सुगंध निघून गेला की ते फुल ओस पडलं जातंय. त्या फुलाकडे कोणी पाहत नाही, आकर्षित होत नाही, त्याला जवळ केलं जात नाही. जोपर्यंत या देहामध्ये अंतरात्मा आहे तोपर्यंत एकमेकावर प्रेम केलं जातंय, एकमेकाला जीव लावलं जातंय, एकमेकाविषयी ममत्व निर्माण होत असते, आसक्ती निर्माण होत असते. एकदा काय अंतरात्मा निघून गेला, भगवंत निघून गेला, देव या देहातून निघून गेला की मग राहिलेलं शरीर त्या गंधा वाचून पडलेलं जसं फूल असतंय ना, त्याप्रमाणे आपलं शरीर भगवंता वाचून त्याच पद्धतीने पडलं जातंय. आणि म्हणून आम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत तो भगवंत आहे, तो अंतरात्मा आहे, तो देव आम्हाला सांभाळतोय तोपर्यंत आम्हाला सत्याची ओळख घ्यायची आहे, सत्य कर्म करायचे आहे, त्या देवाची ओळख घ्यायची आहे, ते देवाचं कार्य आम्हाला करायचं आहे. आणि म्हणून मग या ठिकाणी त्याप्रमाणे माऊली आम्हाला मार्गदर्शन करतात, त्याप्रमाणे या ठिकाणी आम्हाला सांगतात. ओवीवर अर्थपूजा बांधण्याआधी ज्या निमित्तानं आपण या ठिकाणी प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, आपलं एक खडवली गाव, नडगाव खडवली गाव, आणि आपल्या या नडगाव खडवली गावातील हे पितांबरे परिवार आणि या पितांबरे परिवाराच्या मातोश्री हरिभक्त पैरपरायण वैकुंठवासी कमलावंती कमलाकर पितांबरे आईसाहेबांना दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी देवाज्ञा झाली, त्यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. आणि त्यांच्या अकराव्यांच्या दिवशी, आज अकरा दिवस झाले ना आईसाहेबांना जाऊन, अकराव्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. आईसाहेबांच्या पाश्चात या ठिकाणी आईसाहेबांच्या पश्चात या ठिकाणी अर्थात हे संपूर्ण पितांबरे परिवार असेल, आमचे बाबा श्री कमलाकर बांगो पितांबरे, आईसाहेबांचे दीर श्री चंद्रकांत बांगो पितांबरे, श्री गणेश बांगो पितांबरे, आईसाहेबांची मुलं असतील आमचे लक्ष्मण दादा असतील, किरण दादा असतील, संतोष दादा असतील, त्याचप्रमाणे दिनेश दादा असतील, आईसाहेबांच्या मुली असतील मंदाताई, संगीताताई, त्याचप्रमाणे आईसाहेबांच्या सुना जयश्रीताई, अनिताताई, तेजस्विनीताई आणि सुवर्णाताई, त्याचप्रमाणे जवळजवळ वीस ते बावीस नातवंड, अशा प्रकारे हा संपूर्ण पितांबरे परिवार, आप्तेष्ट मित्र परिवार, ग्रामस्थ मंडळी. आईसाहेबांना जाऊन आज अकरा दिवस झाले, खराब नेऊन ठेवतो. अकरा दिवस झाले आणि प्रत्येक दिवशी या ठिकाणी आपण प्रत्येक दिवशी या ठिकाणी आपण अनेक प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं. हरिपाठ असेल, अनेक प्रकारची भजनं असतील, प्रवचन असतील, त्याचप्रमाणे परवा उद्या कीर्तन आयोजित केलेलं आहे. अशा प्रकारे अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकीच अकराव्या दिवसाची प्रवचन सेवा आज या ठिकाणी आपण करत आहोत. खरं तर आईसाहेबांनी या ठिकाणी कार्य करत असताना आई माळकरी होत्या, हरिभक्त परायण होत्या, बाबा सुद्धा माळकरी आहेत, हरिभक्त परायण आहेत. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेलं हे पितांबरे परिवार, कार्य करत असलेलं हे पितांबरे परिवार, अगदी सुस्वाभी होत्या आई. भुकेल्याची भूक जाणली, तहानल्याची तहान जाणली, आपल्या मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार केले. कारण आज आपण पाहतोय समाजामध्ये आमचे लक्ष्मण दादा असतील, त्याचप्रमाणे किरण दादा असतील, संतोष दादा असतील, दिनेश दादा असतील, आदी करून हा संपूर्ण पितांबरी परिवार असेल, अतिशय चांगल्या प्रकारे समाजामध्ये यांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतंय. आणि जे जे काही आपल्याकडे चांगले गुण असतात ना, ही आपल्या आई वडिलांनी दिलेली सर्वात मोठी देणगी आहे किंवा श्रीमंती आहे, बरं का. कारण प्रत्येकाचे आई वडील प्रत्येक मुलाला किंवा मुलीला चांगलंच शिकवत असतात, चांगलंच मार्गदर्शन करत असतात. आणि प्रत्येक आई वडिलांना मनापासून वाटत असतंय की माझी मुलं अतिशय सुंदर राहिली पाहिजेत, चांगली राहिली पाहिजेत, समाधानी राहिली पाहिजेत, आनंदाने त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीने आई साहेबांनी मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार केले, चांगल्या प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आणि म्हणून आई साहेबांच्या मुली असतील, मुलं असतील, नातवंड असतील, अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्याकडे जे चांगले गुण आहेत ही भगवंताच्या कृपेने आई वडिलांकडून मिळालेली सगळ्यात मोठी आपल्याला देणगी आहे आणि त्याचं श्रेय संत तुकोबा सुद्धा आई वडिलांना देतात.
मुलं जर हिताचं कार्य करत असतील ना, मुलं जर हितासाठी जागे असतील ना, मुलं जर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये देवाचं धर्माचं कार्य जर करत असतील ना, तर ही देणगी आई वडिलांची आहे. कारण तुकोबा म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. आणि ती धन्यता असणं, त्या पद्धतीनं कार्य करणं खऱ्या अर्थानं हे आई वडिलांनी आपल्याला दिलेली काय आहे, विचारांची देणगी आहे, सगळ्यात मोठी विचारांची देणगी. या ठिकाणी कार्य करत असताना जवळजवळ तीन चार महिन्यांपूर्वी आईसाहेब या ठिकाणी चालत असताना पडल्या गेल्या आणि थोडी दुखापत झाली, शस्त्रक्रिया झाली, तीही यशस्वी झाली. मुलांनी चांगल्या प्रकारे सेवा केली, सुनांनी चांगल्या प्रकारे सेवा केली, अतिशय चांगल्या प्रकारे सेवा केली. कुठल्याही प्रकारे आई साहेबांना काही कमतरता भासू दिली नाही, कमतरता जाणवू दिली नाही. आणि अशाच प्रकारे आईची माया आम्हाला पाहिजे, आईचं मार्गदर्शन आम्हाला अजून मिळावं यासाठी मुलांनी औषध उपचार केले, डॉक्टर उपचार केले. पण डॉक्टर उपचार चालू असताना वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी आईसाहेबांनी तुमचा आमचा निरोप घेतला. आईसाहेबांचं देहावसान झालं. खर तर या ठिकाणी कार्य करत असताना माऊली म्हणतात, जोपर्यंत या देहामध्ये अंतरात्मा आहे तोपर्यंत या देहाला किंमत आहे. एकदा आत्मा निघून गेला ना, एकदा भगवंत निघून गेला ना, की मग सगळ्या प्रकारचं शरीर जरी समोर पडलेलं असेल तरी कुठल्याही प्रकारे क्रिया घडत नाही, कुठल्याही प्रकारे कार्य घडत नाही. आज आम्ही डोळ्याने पाहतोय, कानाने ऐकतोय, तोंडाने बोलतोय, पायाने चालतोय, हाताने काम करतोय, सर्वांगाने सगळी इंद्रिय आमची जी कार्य करताना दिसतात ना, याला कारण म्हणजे भगवंत आम्हाला सामर्थ्य देतोय, तो देव आम्हाला सांभाळतोय. त्या देवाच्या कृपेने हे सगळ्या प्रकारचं कार्य सुरू असते. चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलविते हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नाही. सगळं कार्य त्याच्या सत्तेने चालतंय. आणि त्याची ओळख करून देत असताना असं म्हटलेलं आहे, वृक्षाचेही पान हाले त्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. वृक्षाचं पान सुद्धा त्याच देवाच्या सत्तेने हालतंय, त्याच देवाच्या सामर्थ्याने हालतंय, ज्या देवाच्या सामर्थ्याने तुम्ही आम्ही सर्व कार्य करतोय. बरं का? आम्हाला काय करायचंय, तो अंतरात्मा असतानाच त्या देवाची ओळख घ्यायची आहे. ते देवकार्य आणि धर्मकार्य आम्हाला करायचं आहे. बरं का? अंतरात्मा असतानाच. नेमकं होतंय काय माहितीये का?
एखादा माणूस गेला की मग त्या ठिकाणी आम्ही राम नाम सत्य हे म्हटलं जातंय, श्रीराम जय राम जय जय राम म्हणून त्या ठिकाणी स्मरण केलं जातंय. अनेक प्रकारचे अभंग त्या ठिकाणी भजनातून गायले जातात बरं का. खरं तर ते तुमच्या आमच्यासाठी असतात. जो माणूस गेलेला आहे ना त्याच्यासाठी कमी, आपल्यासाठी जास्त. काहीतरी ऐकून आपल्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, ते काहीतरी आपल्या कानावर पडून आपल्याही मनाला वाटलं पाहिजे की आज हा माणूस आपल्या समोर पडलेला आहे, गेलेला आहे, त्याच्या अंतिम संस्कारासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत, त्याच्या अंतिम दर्शनासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. न जाणो कदाचित आपलाही नंबर पुढे असणार आहे. मग त्याच्या आधी आम्ही काय करायचं आहे ना ते त्या अभंगातून आम्हाला ऐकवलं जातंय, ते मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जातंय. आणि म्हणून मग आम्ही काय केलं पाहिजे तर त्याप्रमाणे जेणेकरून जगण्या वागण्याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे. तर जोपर्यंत देव आहे, अंतरात्मा आहे, तोपर्यंत या देहाला किंमत आहे. जसं फुलामध्ये सुगंध आहे त्या फुलाला जवळ केलं जाते, सुगंध निघून गेला की मग मात्र कोणीही जवळ करत नाही. ज्या झाडावर फळं आहेत ना त्याच झाडाचं निरीक्षण केलं जातंय, त्याच झाडाजवळ लोक जातात. ज्या झाडाला फळं लागत नाहीत ना त्या झाडाकडे ढुंकूनही पाहिलं जात नाही. तसं सामर्थ्य आहे, बळ आहे, शक्ती आहे. आम्ही जोपर्यंत सगळे काही कार्य करतोय तोपर्यंत माणसाचं एकमेकावरचं प्रेम ओसंडून वाहत असते. आम्ही आमच्या जीवनाचा प्रवास करत असताना प्रत्येकाच्या मनासारखं वागलं ना की आमचं प्रेम ओसंडून वाहत असतंय. पण कुठेतरी मनाविरुद्ध झालं तर मग मात्र ते प्रेम आटलेलं आम्हाला पाहायला मिळतंय बरं का. कधीतरी एखादा माणूस बोलतो सुद्धा, मी कामावरून आलोय, एवढं आमचे माझ्या मुलांना माहिती झालं ना की माझी मुलं अर्ध्या रस्त्याला घ्यायला येतात. फक्त माहिती झालं पाहिजे, पप्पा आलेत, बाबा आलेत. पण ज्या वेळेला ती मुलं बाबा आलेत म्हणून रस्त्याला घ्यायला येतात ना, तेव्हा बाबाच्या हातातली पिशवी घेतली, पप्पांच्या हातातली पिशवी घेतली की घराच्या दिशेने निघतायत, मागे पप्पा आलेत की नाही आलेत ते पाहत सुद्धा नाही. जसं त्या मुलांचं प्रेम कशावर आहे, पप्पांवर, बाबांवर की पिशवीवर? तसं आमचं आहे. आम्ही एकमेकांवर प्रेम करतो, आम्ही एकमेकाला जीव लावतो बरं का. एकमेकांविषयी आमच्या अंतःकरणामध्ये ममत्व निर्माण होतंय, हे माझं आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत सगळ्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण होतात ना, सगळ्यांच्या मनासारखं होतंय की नाही, तोपर्यंत आम्ही सगळे एकमेकाचे असतो बरं का.
एकदा काय मनाविरुद्ध व्हायला लागलं ना, एवढं कशाला, घरातलीच काही वेळेला म्हणतात, एकदा आजोबा असे बसून राहायला लागले ना, आता काहीही करत नाहीत ना, उलट अर्थी त्यांचंच आम्हाला करायला लागतंय ना, मग तेव्हा घरातले ऐकवतात, आता आमचे बाबा काही कामाचे नाही राहिले. म्हणजे कामाचे होते तोपर्यंत प्रेम होतो, जीव होता, जिव्हाळा होता, कामाचे राहिले नाहीत, बोलून दाखवायला लागले, बरं का. अर्थात तसंच जोपर्यंत या देहामध्ये सामर्थ्य आहे, बळ आहे, तोपर्यंत आम्ही कार्य करत असतो. तो लाख हिफाजत करले, लाख करे रखवाली, उड जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. आत्मा जाता देह पडे, काय म्हटलेलं आहे बघा. आज आम्ही चालतोय की नाही, आज आम्ही बोलतोय की नाही, धावतोय, पळतोय, आत्मा ज्या वेळेला जातोय ना त्या वेळेला धडधाकट असलेला माणूस तिथेच पडला जातोय, तिथेच पडला जातोय. आत्मा जाता देह पडे आणि देह पडता म्हणती मढे, त्याला काय म्हटलं जातंय? मैतावर येणारी जी माणसं असतात ना त्यांच्याविषयी म्हणत असताना मग बोलतात, गुलाब काकू आली का, संगीताताई आली का, बबिया त्या आली का, असतील नावाचे कदाचित कोणी, नावं घेऊन बोललो जातोय आपण. अमुक अमुक गावचा तो अमुक अमुक तुकाराम दादा आला का बरं, पांडुरंग दादा आला का बरं. जे येणारे आहेत ना त्यांच्याविषयी नावं घेऊन बोललं जातंय, पण ज्याच्या मैतावर येणार आहेत ना, ज्याच्या अंतिम संस्कारासाठी येणार आहेत ना, ते जर हॉस्पिटलमध्ये असेल तर सगळी लोक म्हणतायत बॉडी कुठपर्यंत आले बरं, काय म्हणताय, त्याला नावासहित बोलतात का? त्याचं पण नाव असतंय ना, पण नाव नाही घेतलं जात. बॉडी कुठपर्यंत आले बरं. देह पडता म्हणती मढे आणि मढ्यास कर्तृत्व न घडे कदाकाळी. एकदा पडला ना की मग कितीही त्याला हलवा, कितीही रुदन करा, कितीही ओरडा, कितीही रडा, कितीही त्याला हलवा, सांगा बाबा बोला ना, आई बोला ना, मग नाही बोलत. संपलं सगळं त्या ठिकाणी. डोळे आहेत पाहू शकत नाही, कान आहेत ऐकू शकत नाही, तो तोंड आहे मुख आहे बोलू शकत नाही, कुठल्याही प्रकारची क्रिया घडत नसते त्यावेळेला, बरं का. आणि म्हणून मग आम्ही एक स्मरणात ठेवायचं आहे की अंतरात्मा असताना आम्हाला हे सगळं कार्य करायचं आहे. खर तर सर्वांकडे तो एकच आहे, सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. सर्वांमध्ये एक आहे आणि सर्वांमध्ये सारखा आहे, बरं का. त्या भगवंताने प्रत्येकाला जन्माला घालताना आहे ना सारखं जन्माला घातलंय, म्हणजे त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा दोष नसतो जन्माच्या वेळेला.
जन्मलेली तुम्ही पन्नास मुलं, काही वेळापूर्वी जन्मलेली पन्नास मुलं अशी सरळ ठेवा रांगेमध्ये आणि ओळखून दाखवा कोण कोणत्या जातीचं येते. नाही ओळखू शकत आपण, बरं का. मेल्यानंतर पन्नास माणसांची राख आणा, रांगेमध्ये ठेवा आणि ओळखून दाखवा कुठल्या जातीच्या कुठल्या माणसाची कोणती राख आहे. समजतंय ना? हे जे मध्ये येतंय ना पसारा, तो पसारा आम्हाला पाहायचा आहे, त्याचा विचार करायचा आहे, बरं का. खर तर माणसाचा जन्म झालेला आहे, मृत्यू ठरलेला आहे, बरं का. जन्म झालेला आहे, मृत्यू ठरलेला आहे. मधल्या आयुष्यामध्ये मनुष्य सुरुवातीला पसारा करतोय आणि नंतर तो पसारा आवरतानाच त्याचं आयुष्य निघून जातंय. पसारा आवरतानाच आयुष्य निघून जातंय, बरं का. प्रत्येक माणसाला जन्माला घालताना भगवंताने निर्मळ, स्वच्छ, कोणत्याही प्रकारचा दोष नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, तिरस्कार नाही, कुठल्याही प्रकारचा वाईट विचार नाही, अशा प्रकारे जन्माला घातलेला आहे. जसं जसं शरीराने वाढतोय ना, वयाने वाढतोय ना मनुष्य, तसं तसं त्याला एक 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 वेगवेगळ्या प्रकारचे गुण, विचार, कर्म चिटकत असतात, स्पर्श करत असतात. मग तो जिथे बसेल त्याप्रमाणे, तो ज्याच्या जोडीला जाईल त्याप्रमाणे, तो ज्या ठिकाणी जन्माला आलाय त्याप्रमाणे, तो ज्या ठिकाणी प्रवास करेल त्याप्रमाणे ते सगळं त्याला स्पर्श करत असते. तुकोबा जन्मता तुकाराम बोल्होबा मोरे. काय होते? तुकाराम बोल्होबा मोरे. कर्तृत्वाने, कर्माने, विचाराने, गुणांनी जगद्गुरु झाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आम्ही विचार केला तर जन्मता शिवाजी शहाजी भोसलेच होते. कर्तृत्वाने, कर्माने, गुणांनी, विचाराने हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती झाले. आम्हाला सुद्धा काय करायचंय, काय घडायचंय, काय व्हायचंय हे आमच्या हातात आहे, बरं का. काय व्हायचंय आमच्या हातात आहे. ज्याला जसा संग झाला ना तसा तो होतो, ज्याला जसे मित्र मिळाले ना तसा तो होतो, जो ज्या जागेवर बसला ना तसा तो होतो.
संत म्हणतात माणूस कुठलाच वाईट नाही आणि कुठल्याच माणसाकडे संतांनी वाईट म्हणून बघितलं नाही. जे आले त्यांना जवळ केले. संत म्हणतात माणूस कुठलाच वाईट नाही, त्याच्याकडे असलेले दोष, गुण, कर्म, विचार वाईट आहेत. ज्या दिवशी त्याचा तो त्याग करतो ना त्या दिवशी तो चांगलाच आहे, चांगलाच आहे तो. बरं का? बसल्या जाग्यावर माणसाला देव होता येतंय, देव पण येतंय बसल्या जागेवर. फक्त त्यासाठी त्याने काय केलं पाहिजे माहितीये का? नको असलेले विचार, नको असलेली कर्म, नको असलेले गुण यांचा त्याग केला पाहिजे, यांचा त्याग केला पाहिजे. एका गावाच्या रस्त्यावर एक भला मोठा दगड पडलेला होता बरं का. गावाच्या रस्त्यावर, येणाऱ्या जाणाऱ्याच्या रस्त्यावर अनेकांना ठेच लागायची, अनेकांचे डोके फुटायचे, काहींची डोकी फुटली होती पडून त्या त्याला ठेच लागून. अशा प्रकारे येणारे जाणारे सगळे विचार करायचे, सगळ्यांना त्रास आहे, सगळ्यांना त्रास आहे, पण बाजूला करायची कोणाची हिंमत नाही बरं का. असे काही दगड असतात, सगळ्यांना त्रास असतो, पण बाजूला करायची कोणाची हिंमत नसते बरं का. एक सत्पुरुष त्या रस्त्यातून चालले होते, त्यांनी विचारलं म्हणे अरे बापरे, हा एवढा मोठा दगड या रस्त्यावर आहे. ग्रामस्थांना बोलावलं, त्या गाववाल्यांना, गावकऱ्यांना, आणि विचारलं, सांगितलं त्यांना, हा दगड मला हवा आहे, हा दगड मी घेऊन जातोय. सर्वांनी हात जोडले, आनंद झाला सर्वांना. अहो म्हणे आम्ही पण त्याचाच विचार करत होतो, बराच प्रयत्न केला बाजूला करायचा, पण कोणाची हिंमत झाली नाही. तुम्ही जर स्वतःहून नेत असाल तर घेऊन जा. ते सत्पुरुष तो दगड घेऊन गेले आणि काही काळांतराने त्या गावामध्ये आले. ग्रामस्थांना सांगितलं, अमुक अमुक देवाचं मंदिर तुमच्या गावात बांधायचंय आपल्याला, मंदिराचं काम तुम्ही लोकवर्गणीतून करा, पूर्ण झालं की मला सांगा, मूर्ती मी घेऊन येणार, मूर्ती मी आणणार. आणि ग्रामस्थांनी त्याप्रमाणे ते ऐकल्यानंतर, होकार दिल्यानंतर मग सगळे कामाला लागले. मस्त की अगदी सुंदर असं मंदिर तयार झालं. प्राणप्रतिष्ठेसाठी मूर्ती गावात आणली गेली. मिरवणुकीच्या वेळेला ग्रामप्रदक्षिणा असते बघा, मिरवणुकीच्या वेळेला, ग्रामप्रदक्षिणेच्या वेळेला ती मूर्ती सगळे पाहायला लागले. जो पाहतोय तो आश्चर्यचकित झाला. एवढी सुबक, एवढी सुंदर, जबरदस्त, म्हणजे जो पाहतोय तो आकर्षित होतोय, जो पाहतोय त्याला पाहतच राहावं अशी मूर्ती.
आणि प्रत्येक जण विचार करायला लागला, ही मूर्ती जर एवढी सुंदर आहे, एवढं कोरीव काम जर रेखीव आहे, एवढं उत्तम आहे, एवढ्या चांगल्या प्रकारे आहे, जो पाहतोय तो आकर्षित होतोय, जो पाहतोय तो पाहतच बसावंसं वाटतंय. प्रत्येकाच्या मनात एकच विचार आला, एवढी सुंदर मूर्ती तयार करायला महाराजांनी दगड तरी कुठला आणला असेल. राहवतच नाही म्हणून ग्रामस्थांनी विचारलं आणि मग महाराजांनी सांगितलं, तुमच्या रस्त्यावर जो पडलेला होता ना, येता जाताना जो तुम्हाला ठेच लागायची ना, तोच दगड आहे हा, तोच दगड आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा, देव तेथीची जाणावा. काय? आणि मग सगळ्यांना विचार पडला की रस्त्यावरचा दगड सगळ्यांना त्रासदायक असणारा साधूंनी नेला आणि त्याची जर एवढी सुबक मूर्ती तयार केली, एवढी सुंदर मूर्ती तयार केली, नेमकं केलं तरी काय? काय केलं असेल या साधूंनी, या सत्पुरुषांनी नेमकं केलं तरी काय असेल? राहवतच नाही म्हणून सर्वांनी विचारलं, महाराज काय केलं? महाराजांनी दिलेलं उत्तर ऐका. महाराज म्हणतायत, प्रत्येक दगडात देव आहे. आहे ना? काय म्हणतात महाराज? प्रत्येक दगडात देव आहे. तसा ह्या दगडातही ऑलरेडी अगोदर पूर्वीचाच देव होताच होता. मग तुम्ही काय केलं? नको असलेला भाग बाजूला केला, देवाची मूर्ती आपोआप तयार झाली. आम्हाला सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये एवढं करता आलं ना, एवढंच, त्याच्यासाठी हे प्रवचन आहे, टाइमपास म्हणून नाही. नको असलेले भाग आम्हाला काढता आले पाहिजे, त्यांचा त्याग करता आला पाहिजे. ऐका, ज्या दिवशी आमचे नको असलेले विचार, नको असलेली कर्म, नको असलेले गुण आणि त्याचा आम्ही त्याग करू की नाही, त्यावेळेला निश्चितपणे बसल्या जागेवर देव पण आल्याशिवाय राहणार नाही. बसल्या जागेवर फक्त थोडा त्रास आहे, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. आम्हाला लहानपणी म्हण होती नाही का माऊली, टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. संतांचं मार्गदर्शन पाहिजे ना, आम्ही संतांच्या वाङ्मयाचा अभ्यास केला पाहिजे ना. आम्ही ज्ञानेश्वरी, आम्ही भागवत, आम्ही गाथा कशासाठी वाचावी? आम्हाला देव पण यावं असं जर वाटत असेल, आमचे नको असलेले भाग, नको असलेले विचार, त्यांचा त्याग घडावा असं जर वाटत असेल, तर त्यासाठी आम्ही संतांच्या वाङ्मयाचा अभ्यास केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. आता जरा बरं वाटलं असेल आपल्याला, नाही का? नको असलेला भाग टाकायचा आहे, सोपं आहे.